ऊसाचे ते पण थोडेसे दिसून आले. त्याचा एक थोडासा जुन्या वाणांचा सुद्धा थोडासा आढावा घेतो आणि मग आपण नवीन वाणांकडे जाऊया. चला पुढे घ्या पुढे. आता ऊसाची नवीन जात जर काढायची म्हटली तर अशा प्रकारे ऊसाला तुरा येतो. ऊसामध्ये नर आणि मादी दोन्ही वाण असतात. मग सगळ्यात प्रथम काय करावं लागतं, ऊसाला ज्या वेळेला तुरा येतो त्यावेळेला त्याची नर वाणाची फुले ती अगोदर उमलतात, ती पहिल्यांदा झाडून घ्यावं लागतात. झाडल्यानंतर त्याला अशी एक टोपी घालावं लागते, ते बंद करावं लागतं. पुढे घ्या. नंतर अशा प्रकारे नर वाणाचे तुरे काढायचे, ते पहाटे 4 वाजता कट करायचे. याच्यावर 200 हॉर्स पॉवरचा वॅटचा लाईटचा दिवा लावायचा आणि याच्यामधून परागकण जे म्हणतो आपण पोलन, ते 2 तासामध्ये मोकळे होतात. आणि हे मोकळी झालेली पावडर त्या कागदासह गुंडाळायचं. आणि मगाशी आपण जो पहिला फोटो पाहिला होता ज्याच्या तुऱ्याचे आपण नर फुलं काढली होती त्याच्यावर नेऊन याचे परागकण झटकायचे. असे साधारणपणे 4 ते 5 दिवस हा कार्यक्रम चालतो, कारण तुरा असा वरून खाली उमलत येतो. आणि मग ह्या तुऱ्याची टोपी बंद करायची आणि त्याच्यानंतर साधारणपणे 45 ते 50 दिवसामध्ये त्याच्यामध्ये बी तयार होतं. ते बी तयार झाल्यानंतर अशा प्रकारे हे जे ट्रे दिसतात ह्या ट्रेमध्ये आता ते बी तयार होतं साधारणपणे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात. बी गोळा करून घ्यायचे, ते मग 0 डिग्री टेम्परेचरला एक 6 महिने ठेवायचे. जून महिना उजडला की अशा ट्रेमध्ये ज्याच्यामध्ये आपण कोकोपीट आणि काही प्रमाणामध्ये शेणखत किंवा गांडूळ खत याचे मिक्सचर घेऊन निचरा असलेले ट्रे घेतो आम्ही आणि त्याच्यामध्ये हे बी असे काय हाताला लागत नाही, ते थोडेसे केसाळच असतात. कपाशीचा जसा आपला धागा आहे तशा प्रकारे ते याच्यामध्ये बी असतात आणि ते बी याच्यावर मग ते आथरायचे आणि मग याच्यामधनं ही रोपं अशी ऊसाची नवीन जातीची जन्माला येतात. म्हणजे ऊसाला आपण म्हणतो ऊस लावायचा आहे, आपण घेतो कांडा किंवा मोठी रोपं घेतो त्याच्यापासून, पण सुरुवात बियापासून रोपं तयार करता येतात. पुढे घ्या. तर साधारणपणे हा इतिहास आहे. इतिहासामध्ये मी काही जास्त जात नाही, पण साधारणपणे
लाईट गेली वाटतं. हां हां.
तर प्रामुख्याने 1932 साली पाडेगावला ऊस संशोधन केंद्राची स्थापना झाली महाराष्ट्रामध्ये. 1912ला कोइंबतूरला संशोधन केंद्राची स्थापना झाली. आता एक वसंतदादा साखर संस्था आहे, त्याच्यामध्ये 1932ला हे 1975ला त्याची स्थापना झाली. म्हणजे पाडेगावचं जे संशोधन केंद्र आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे ऊसाच्या नवीन जाती काढण्यासाठी किंवा ऊसावर नवीन तंत्रज्ञान शोधण्यासाठी काम सुरू झालं. पाडेगावमधून प्रामुख्याने ऊसाच्या आतापर्यंत.